इकडे दाखवत खूप म्हणजे खूप गरज आहे सगळ्यात महत्वाचं कारण मला माहित आहे पूर्वग्रस्तामध्ये काय कंडिशन असते माझ्या वल्लाचं चार पात्र्याचं घर होतं रु दर पावसाळ्यामध्ये दर घर फुटत होतं तुटत होतं आणि ही कंडिशन मी तिथं एक दिवस जाऊन बघितली तर सगळ्यांच्या घरातलं अन्नधान्य वाहून गेले जनावरं वाहून गेलेत आणि अक्षरशः जमिनीवर माती पण राहिली नाही जवळपास प्रत्येकाचे चाळीस चाळीस दहा दहा वीस वीस गाई जनावरं म्हशी वाहून गेलेत एवढी बेकार कंडिशन आहे ना तिथे गेल्यानंतर बघितल्यानंतर प्रत्येक माणूस प्रत्येक व्यव व्यावसायिक हीच काम करल त्यांना स्वतः जाऊन एक वेळेस बघावं आणि मग त्याला कळल की बाबा नो ही काय आहे ती सोशल मीडियामध्ये एवढी ताकद आहे की त्यांनी एक एक वेळेस बघावं आणि ज्यांचे फॉलोअर जास्त आहेत ते जे सोशल मीडियावर धरून आहे त्यांनी फक्त सोशल मीडियावर धरून हे उचलून धरावं सगळ्यांनी आणि एक विनंती आहे की तिथं आता सध्या माझ्या शेतकरी राजाला खूप म्हणजे खूप गरज आहे आता जसं आपण मराठा आरक्षणाला आंदोलनाला सपोर्ट करून मदत केली तशी आत्ता खरं शेतकरी राजाला गरज जो जगाचा पोशिंदा आहे त्यानं सध्या उपाशी आहे सगळं बेघर झाले सगळी भांडी कुंडी पसरायचं हातरायचं पांघरा सगळं वाहून गेलं आमच्या होतंय तेवढं आम्ही जवळपास बाराशे किट आतापर्यंत वाटप केलेत बाराशे घरांना पोचला आहोत जशी लागल तशी जशी जनावर वाहून गेले ज्यांची आर्थिक मदत कोणी आत्महत्या केली आहे त्यांना आम्ही आमच्या पद्धतीनं फुल नाही फुलाची पाकळी म्हणून आम्ही आर्थिक मदत पण केलेली आहे तरी माझी विनंती आहे की जेवढे महाराष्ट्र महाराष्ट्र अख्खा जगाला मदत करते व वेळप्रसंगी आणि आपल्या महाराष्ट्रात धाराशिव जिल्ह्यात सध्या एवढी बेकार परिस्थिती आली ना तर तिथं सध्या कोण पोचाय गेलं एक एक विनंती आहे सध्या दोन दिवसात चालू झालाय माझा आजचा पाचवा दिवस आहे की मी रोज पळतोय आणि आपण पण फुल नाही फुलाची पाकळी म्हणून मदत करावी एवढीच विनंती आहे माझी सगळ्यांना आतापर्यंत किती लोकांना तुम्ही मदत केली बाराशे लोकांना मदत केली अन्नधान्य वाटले आणि सगळ्यात महत्वाचं हातरायला पांघरायला लोकांना काहीच नाही खायला नाही काहीच लोकांच्या काय भावना होते गेल्यानंतर अहो भावना विचाराची गरज नाही आक्रोश बघून मी पहिल्या दिवशी ज्यावेळेस न्यूजला न्यूज ला बघितलं टी व्ही बघत होतो त्या दिवशी मी टी व्ही बघत बघतच रडलो आणि ठरवलं की आपल्याकडनं फुल नाही फुलायचे म्हणून पहिला एक दिवस तर मदत करावी म्हणून पहिल्या दिवशी गेलो मी कोणच मदत करण्यात गेलो तर पहिल्या दिवशी अख्ख्या महाराष्ट्रातून कुणीही मदत केलेली नाही आणि मदत करा म्हणून ओरडून ओरडून माझं पाच दिवस झालं नरडं कोरडं पडलं आहे पण जवळपास वड्याच्याकडे मोठ्या मोठ्या नदीच्याकडे लोकांपर्यंत कोणीही पोचलेलं नाही तिथं जिथं कोण काय आता पोचत नाही आज जो उद्या हे दोन दिवसात झालं बऱ्यापैकी कोणी कोणी नेत्यारोकाने वगैरे मदत केलेली आहे मदत करायलेत लोकं व्यावसायिक पण मदत करायलेत ह्या एक दोन दिवसात पण जिथं मदत गरज आहे तिथं कोण पोच नाही गेलंय तिथं आम्ही चालला हे आमच्याकडनं येईल तेवढं ही बंद होणार नाही कार्यक्रम जोपर्यंत आमच्या जन जोपर्यंत लोक पोचत नाहीत तोपर्यंत आम्ही प्रयत्न करणार आहोत बाहेरनं जिल्ह्यातनं आम्हाला फोन येलेत माझं घर गेलंय हे गेलं ती गेलं सकाळी हॉटेलमध्येच बसले की आमच्या घरात काहीच नाही खायला म्हणून सकाळी इथं येऊन त्यांना किट वाटप केलं पुन्हा घरापर्यंत लोक येलेत की सोशल मीडियाचा बघून व्हिडिओ बघून मग तुम्ही आव्हान काय करता इतर व्यावसायिकाला आणि सगळ्या व्यावसायिकांना नेत्यांना आणि सगळ्यांना एक विनंती समाजकार्य सध्या गरज आहे जसं मराठा आंद आंदोलनात सगळ्यांनी मदत केली तशी ह्यावेळेस खरंच जो जगाचा पोशिंदा म्हणते तोच आज उपाशी आहे तर त्यांना मदत करावी सगळ्यांना एक आव्हान आहे की तुमच्या पद्धतीनं जशी मदत करा तशी करा सोशल मीडियावर जे रील स्टार ना ही नाही तेवढे लाकावर फॉलोअर्स आहेत त्यांचे त्यांनी सध्या मदत करा म्हणून आव्हान करा जा तुमची परिस्थिती जर नसते मदत करायची तर तुम्ही आव्हान करा की लोकांना मदत गरजेची आहे ज्यांची मदत गरज आहे त्यांना फुल नाही फुला काही पण करू द्या लोकांच्या घराने काहीच नाही थोडं जास्त झालं तर शेतकऱ्याला काय अडचण आहे जाऊ द्या ना तो जगाचा पशिंदा आहे काहीच नाही काहीच नाही फोन आला तर सकाळी आज पाचवा दिवस आहे माझा मदतीसाठी तर मला सकाळी फोन आला की अहिल्यानगरवरनं टायगर अकॅडमी म्हणून आपला व्हिडिओ बघून त्यांनी पण त्यांना पण मदत असं इच्छा करायला आपलं आपलं पण कर्तव्य आहे तिथं जाऊन मदत करायचं म्हणून टायगर अकॅडमीचे मालक आहेत मिरज यांच्याकडून उद्या दीडशे किट वाटप होणार सोशल मीडियाला कळवायचा की आवर्जून तुम्ही येऊन स्वतः मदत करा सध्या शेतकऱ्याला गरज आहे सरांचं चालू आहे बारा पाच चार पाच दिवसापासून चालू आहे किटचं काम मला दिलेलं आहे त्यांनी चांगल्या प्रकारे त्यांनी उपलब्ध राबविलेला आहे एक बाराशे किट आतापर्यंत त्यांनी मायकून पॅक करून नेलेत आणि त्यांनी रात दिवस पळालेले आहेत आणि त्यांच्या ह्या कामाला आपला सलाम आहे